उशीर उशीर होण्याचे योग आहेत. मंगळ शनी विरोधामुळे शारीरिक थकवा, डोकेदुखी, स्नायू व सांधेदुखी, पचनाशी संबंधित त्रास संभवतो. मानसिक तणाव, बेचैनी जाणवू शकते. रक्तदाब व उष्णता वाढवणारे आजार आपल्याला एकदा तपासून बघावे लागतील. उपाय: नियमित व्यायाम, योग साधना, शीतल आहार. चौथ्या भावातील मंगळामुळे घरात वादविवाद, ताणतणाव, मालमत्तेसंबंधात वाद, आई किंवा मातृतुल्य व्यक्तींशी भावनिक दुरावा दुरावा राहील. शनिदृष्टीमुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. घराची दुरुस्ती, बदल किंवा स्थलांतराच्या योजना उशिरा पण पूर्ण होतील. यासाठी उपाय आहे, एकमेकात संवाद वाढवावे लागेल, निर्णय घेताना संयम ठेवावे लागतील. करिअरमधील अस्थिरतेमुळे सामाजिक प्रतिष्ठा काही काळासाठी डळमळीत होण्याची शक्यता. मंगळ शनी विरोधामुळे मित्रपरिवारात मतभेदाची शक्यता. <coughs> वचन वचनबद्धता पूर्ण होण्यास लागणारा काळ हा विलंबाचा असेल. त्यामुळे परिश्रम व संयम यामुळे कालांतराने समाजात नाव कमावण्याची संधी देखील उपलब्ध होईल. यावरचा उपाय मुख्य म्हणजे काय? अनावश्यक संघर्ष टाळावा आणि समंजसपणे वागावं लागेल. वक्री शनी कर्मफळांच्या पुरवलो पुरावलोकनाचा वेळ लोकनाची वेळ आहे. त्यामुळे जुन्या कृतींचे चांगली असो व वाईट असो त्याप्रमाणे आपल्याला परिणाम भोगावे लागतील. हे शनीचा ऑडिट आहे. आध्यात्मिकतेच्या मार्गाकडे ओढ लागेल. गुरु, ध्यान, जप यातून मानसिक साधना मिळवण्याची शक्यता निर्माण होईल. मंगळ शनी संघर्षामुळे राग, चिडचिड आध्यात्मिक प्रगतीमध्ये अडथळा आणू शकतात. त्यामुळे शनिवारी शनीचे मंत्रजप, हनुमान उपासना करावा लागेल. निष्कर्ष काय, तर शनी मंगळ समसप्तक योग हा मिथुन जातकांसाठी परीक्षेचा मोठा काळ आहे. पण मेहनत, संयम आणि आध्यात्मिक मार्ग स्वीकारला तर अडथळ्या अडथळ्यांची ही शर्यत हळूहळू पार करता येईल, पण यश तुमचंच आहे. ही ग्रहस्थिती तात्पुरती तात्पुरती जरी असली तरी परिणाम मात्र खोलवर उमटणार आहेत. सजग राहून योग्य उपाय के उपाय केल्यास करिअर, आरोग्य आणि कौटुंबिक जीवनात संतुलन साधता येईल. तर धन्यवाद मिथुन जातकांनो.